लोकसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीत एकवीस सतरा दहा असा फॉर्म्युला निश्चित करण्यात आला होता. त्यानुसार काँग्रेसनं या निवडणुकीत गडचिरोली, भंडारा गोंदिया, Ramtek, चंद्रपूर, अकोला, अमरावती, नागपूर, लातूर, सोलापूर, Kolhapur, नंदुरबार, धुळे, जालना, नांदेड, पुणे, मुंबई उत्तर मध्य आणि मुंबई उत्तर अशा एकूण सतरा जागा लढवल्यात. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत काँग्रेसनं महाराष्ट्रात एकूण पंचवीस जागा लढवल्या होत्या. त्यापैकी चंद्रपूरची एकच जागा काँग्रेसला जिंकता आली होती. पण यावेळी सतरा जागा लढवूनही काँग्रेसला मोठं यश मिळण्याची शक्यता वर्तवली जातीये. राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा, मोदी सरकारचं संविधान बदलाचं नरेटिव्ह पोहोचवण्यात आलेलं यश यामुळं काँग्रेस यावेळी दहा जागांवर मुसंडी मारेल असा अंदाज राजकीय विश्लेषक आणि काँग्रेसच्या नेत्यांकडून व्यक्त केला जातोय. काँग्रेसला सतरापैकी कुठल्या दहा जागा सेफ वाटतात, निवडणुकीनंतर या दहा जागांवरची परिस्थिती काय, त्याचीच माहिती घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय BolBhidu. काँग्रेसला सेफ वाटणारी पहिली जागा म्हणजे Kolhapur. Kolhapur मध्ये काँग्रेसचे shahu maharaj विरुद्ध शिंदेच्या शिवसेनेचे संजय मंडलिक असा सामना झालाय. मान गादीला पण मत मोदीला असं वातावरण महायुतीकडून Kolhapur आत तयार करण्यात आलं होतं. पण मान गादीला आणि मतही गादीलाच असाच कोल्हापूरकरांचा सूर असल्याचं सांगितलं जात आहे. सतेज पाटील यांनी शाहू महाराजांना निवडून आणण्यासाठी लावलेली जोरदार यंत्रणा, काँग्रेसच्या तीन आमदारांची ताकद आणि शाहू महाराजांसाठी असलेला आदर यामुळं इथून शाहू महाराजांचं पारडं जड दिसतंय. प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात धनंजय महाडिक आपल्या मुलाच्या लग्नात व्यस्त झाल्यानं त्याचा फटका मंडलिकांना बसण्याची शक्यता वर्तवली जातीये. तसंच मंडलिकांनी शाहू महाराजांवर वारसदारावरून केलेली टीका कोल्हापूरकरांना रुचली नसल्यामुळं लोकभावना मोठ्या प्रमाणावर शाहू महाराजांच्या मागेच उभी राहिल्याचं सांगितलं जातंय. त्यामुळंच Kolhapur ची जागा काँग्रेसला सेफ वाटत असल्याचं बोललं जातंय. काँग्रेसला जिंकण्याची खात्री असलेली पुढची जागा म्हणजे लातूर लोकसभा. लातूरमध्ये काँग्रेसचे शिवाजीराव काळगे विरुद्ध भाजपचे सुधाकर शृंगारे अशी लढत झाली आहे. लातूरमध्ये देशमुख बंधूंनी लावलेल्या ताकदीमुळे इथलं वातावरण काळगे यांच्या बाजूनं झुकल्याचं कळतं. लातूर शहर, लातूर ग्रामीण आणि लोहा कंधारमधून शिवाजीराव काळगेंना मोठं लीड मिळण्याची शक्यता वर्तवली जातीये. लातूर शहरातल्या मुस्लिम मोहल्ल्यांमधून चांगलं मतदान झाल्यामुळं ही काळगेंची जमेची बाजू असल्याचं लोक सांगतायत. उदगीरमध्ये अजित पवार गटाचे आमदार असले तरी इथल्या दलित आणि मुस्लिम मतदारांनी काँग्रेसचं पारडं जड केल्याचं सांगितलं जातं. लातूरच्या ग्रामीण भागात जरांगे फॅक्टर देखील सायलेंटली वर्कआउट झाल्याचं सांगितलं जातंय. प्रियंका गांधींनी घेतलेल्या सभेचा परिणाम देखील इथल्या ग्रामीण भागातल्या मतदानावर झाल्याचं कळतंय. सोयाबीनच्या हमीभावावरून शेतकऱ्यांमध्ये असलेली नाराजी भाजपच्या शृंगारे यांना बॅकफुटवर घेऊन जाणारी ठरू शकते. याशिवाय निलंग्यात भाजपची चांगली ताकद असली तरी इथला सामना देखील कट्टुकट झाल्याचं सांगितलं जातंय. त्यामुळे स्थानिक मुद्दे, वरिष्ठ नेते ते कार्यकर्त्यांपर्यंत काँग्रेसनं लावलेली ताकद यामुळे लातूरचा पारंपरिक गड यावेळी काँग्रेस सर करेल असा विश्वास व्यक्त केला जातोय. काँग्रेसला उत्तर महाराष्ट्रात सेफ वाटणारी जागा म्हणजे नंदुरबार लोकसभा. नंदुरबारमध्ये काँग्रेसचे गोवाल पाडवी विरुद्ध भाजपच्या हिना गावित असा सामना पाहायला मिळालाय. नवखे असले तरी वडील के सी पाडवी यांनी लावलेली ताकद गोवाल पाडवी यांच्या पथ्यावर पडणारी असल्याचं सांगितलं जातंय.
नंदुरबारच्या आदिवासी समाजात गांधी परिवाराबद्दल असलेला आदर आणि शेवटच्या टप्प्यात झालेली प्रियंका गांधींची सभा यामुळे नंदुरबारचं वारं काँग्रेसच्या बाजूनं फिरल्याच्या चर्चा आहेत. शहरी भागात गावित यांची हवा असली तरी ग्रामीण भागातल्या मतदारांनी गोवाल पाडवी यांनाच पसंती दिल्याचं कळतंय. शिंदे गटाच्या चंद्रकांत रघुवंशी यांच्या विरोधाचा फटका गावित यांना बसण्याची शक्यता आहे. या उलट गोवाल पाडवी यांच्यासाठी महाविकास आघाडीचे सगळेच नेते आणि कार्यकर्त्यांनी चांगला जोर लावल्यामुळं ही गोष्ट पाडवी यांना प्लसमध्ये घेऊन जाणारी ठरते. नंदुरबार जिल्ह्याच्या राजकारणात गेल्या अनेक वर्षापासून गावित परिवाराचं वर्चस्व असल्यामुळं त्यांच्या विरोधात यंदा अँटी इन्कम्बन्सीचं वातावरण होतं. हिना गावित यांनी देखील मतदारसंघात विशेष काम न केल्यामुळं त्यांच्याबाबत नाराजीचा सूर असल्याचं सांगितलं जातं. त्यामुळंच जातीय समीकरणं आणि प्रस्थापितांच्या विरोधात असलेली नाराजी यामुळं नंदुरबारची जागा देखील काँग्रेसला सेफ वाटतीये. काँग्रेस जिंकू शकतो अशी चौथी जागा म्हणजे मुंबई उत्तर मध्य. मुंबई उत्तर मध्यचा सामना देखील भाजपचे उज्ज्वल निकम विरुद्ध काँग्रेसच्या वर्षा गायकवाड असा झालेला आहे. मुंबई उत्तर मध्यची उमेदवारी जाहीर करताना दोन्ही बाजूनं धक्कातंत्राचा वापर करण्यात आला. दहशतवाद्यांना शिक्षा देण्यात महत्त्वाची भूमिका बजावणारे म्हणून निकम यांना भाजपनं उमेदवारी दिली, पण वर्षा गायकवाड यांना राजकारणाचा असलेला दांडगा अनुभव यामुळे त्यांची उमेदवारी इथं तगडी मानली जात होती. मातोश्रीच्या अंगणातला मतदारसंघ असल्यामुळं इथं उद्धव ठाकरेंचं असलेलं सगळं केडर वर्षा गायकवाड यांच्यासाठी ताकदीनं कामाला लागलं होतं. तसंच मतदारसंघातल्या मुस्लिम मतदारांची एक गठ्ठा मतही वर्षा यांच्याच पारड्यात पडल्याचं सांगितलं जातं. भाजपचं संविधान बदलाचं नरेटिव्ह पोहोचवण्यात इथं वर्षा गायकवाड यशस्वी झाल्यानं आणि स्वतः दलित समाजातून येत असल्यामुळं कुर्ला, कलिना या भागातली दलित समाजाची मतं देखील वर्षा गायकवाड यांच्याकडे शिफ्ट झाल्याचं कळतंय. आशिष शेलार यांनी निकम यांच्यासाठी जोर लावला असला तरी काँग्रेसचे आमदार जिशान सिद्दीकी आणि ठाकरे गटाचे संजय पोतनीस यांचा चांगला फायदा वर्षा गायकवाड यांना होण्याची शक्यता वर्तवली जातीये. धारावी पुनर्विकासावरून वर्षा गायकवाड यांनी घेतलेली भूमिका देखील वांद्रा कुर्ल्याच्या झोपडपट्टी भागातल्या मतदारांना आकर्षित करणारी ठरल्याचं सांगितलं जातंय. त्यामुळं हा सामना कट टू कट वाटत असला तरी इथं गायकवाड यांचं चान्सेस जास्त असल्याचं सांगितलं जातंय. काँग्रेसला विदर्भात यावेळी चांगलं यश मिळण्याची शक्यता वर्तवली जातीये. त्यातलीच एक जागा म्हणजे अमरावती लोकसभा. भाजपच्या नवनीत राणा, काँग्रेसचे बळवंत वानखेडे आणि प्रहारचे दिनेश बूब असा तिरंगी सामना अमरावतीमध्ये पाहायला मिळालाय. या मतदारसंघात काँग्रेसनं गेल्या एक दीड वर्षापासून चांगली मोर्चाबांधणी सुरू केली होती. त्यामुळं काँग्रेसची चांगली ताकद वानखेडे यांच्या पाठीशी उभी राहिली. दोन हजार एकोणीसला काँग्रेस राष्ट्रवादीच्या पाठिंब्यावर निवडून आलेल्या नवनीत राणा यांनी नंतर भाजपकडून तिकीट घेतल्यामुळं त्यांच्याबद्दल मतदारसंघात चांगलीच नाराजी होती. त्यामुळं गेल्यावेळी भाजप विरोधातील वोट बँक यावेळी राणांच्या विरोधात गेल्याचं कळतंय. तसंच राणा दाम्पत्यांचं मित्रपक्षातल्या नेत्यांशी देखील पटत नसल्यामुळं आनंदराव अडसुळांसारख्या नेत्यांचा त्यांना विरोधच पाहायला मिळाला.
नवनीत राणा यांचे पती आणि बडनेराचे आमदार रवी राणा हे सोडले तर कागदावरची ताकदही नवनीत राणा यांच्या विरोधातच जाणारी होती. पण अमरावती लोकसभेतून सुलभा खोडके, तिवसामधून यशोमती ठाकूर आणि दर्यापूरमधून स्वतः बळवंत वानखेडे आमदार असल्यामुळे ही काँग्रेससाठी जमेची बाजू होती. यशोमती ठाकूर यांनी पहिल्यापासूनच आक्रमक प्रचार करून मतदारसंघ पिंजून काढला. मेळघाट मतदारसंघावर राणा यांची संपूर्ण भिस्त होती. पण प्रहार जनशक्तीचे राजकुमार पटेल इथले आमदार असल्यामुळं इथली मतं प्रहारच्या दिनेश बूब यांच्या पारड्यात पडण्याची शक्यता आहे. पण दलित आणि मुस्लिम मतदारांनी मोदी सरकारविरोधात त्वेषानं वानखेडे यांच्या पारड्यात मतदान केल्याचं सांगितलं जात आहे. याच कारणामुळं इथून काँग्रेसला विजयाची आशा आहे. काँग्रेसला सेफ वाटणारी सहावी जागा म्हणजे भंडारा गोंदिया लोकसभा. भंडारा गोंदियात भाजपचे सुनील मेंढे विरुद्ध काँग्रेसचे प्रशांत पडोळे असा सामना झालाय. खासदार झाल्यावर गेल्या पाच वर्षात सुनील मेंढे इथल्या जनतेशी संपर्क ठेवण्यात अयशस्वी झाल्याची इथल्या लोकांची तक्रार आहे. पडोळे हे नवखे असले तरी त्यांच्या मागं काँग्रेसचे नाना पटोले यांनी आपली सगळी यंत्रणा कामाला लावली होती. तसंच सुनील मेंढे आणि प्रशांत पडोळे हे दोन्ही उमेदवार कुणबी समाजातून येत असल्यामुळं या मतांमध्ये मोठ्या प्रमाणावर विभाजन होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. प्रफुल्ल पटेल यांनी ताकद लावली असली तरी इथं मेंढेंविरोधात असलेली नाराजी जास्त प्रभावी ठरल्याचं सांगितलं जात आहे. मतदारसंघात तेली समाजाची निर्णायक ठरणारी मतं भाजपच्या पारड्यात पडणारी असतात. पण यावेळी बसपाकडून इथं तेली समाजाच्या संजय कुंभलकर यांना उमेदवारी देण्यात आल्यामुळं तेली समाजाच्या मतविभाजनाचा फायदा देखील काँग्रेसच्या प्रशांत पडोळे यांना होण्याचा अंदाज आहे. त्यामुळं भंडारा गोंदियाची जागा देखील काँग्रेससाठी सेफ असल्याचं सांगितलं जात आहे. यानंतर काँग्रेसला सेफ वाटणारी सातवी जागा म्हणजे चंद्रपूर लोकसभा. चंद्रपूरमध्ये काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर आणि भाजपचे सुधीर मुनगंटीवार असा सामना पाहायला मिळालाय. प्रतिभा धानोरकर यांच्यासाठी चंद्रपुरात मोठ्या प्रमाणात सहानुभूतीची लाट पाहायला मिळाली. मोदी सरकारविरोधात असलेली नाराजी ही गोष्ट देखील धानोरकर यांच्या पथ्यावर पडणार असल्याचं सांगितलं जात आहे. तसंच खासदार झाल्यानंतर बाळू धानोरकर यांनी चंद्रपूरच्या विकासासाठी केलेली कामं आणि त्यांचा लोकांमध्ये असलेला दांडगा जनसंपर्क यामुळे देखील धानोरकर यांच्या बाजूने वारं असल्याचं सांगितलं जातं. तसंच धानोरकर या कुणबी समाजाच्या असल्यामुळं इथली कुणबी मतं देखील धानोरकर यांच्या बाजूने उभी राहिल्याचं सांगितलं जातं. त्यामुळं चंद्रपूरची जागा काँग्रेससाठी सेफ असल्याचं बोललं जातंय. काँग्रेससाठी सेफ समजली जाणारी आठवी जागा म्हणजे Ramtek लोकसभा. Ramtek मध्ये काँग्रेसचे श्यामकुमार बर्वे विरुद्ध शिंदे गटाचे राजू पारवे असा सामना झालाय. काँग्रेसनं इथं आधी रश्मी बर्वे यांना उमेदवारी दिली होती, पण त्यांचं जात प्रमाणपत्र अवैध असल्याचा निकाल निवडणूक अधिकाऱ्यांनी दिल्यामुळं पर्यायी उमेदवार म्हणून श्यामकुमार बर्वे काँग्रेसकडून उभे राहिले. पण हे आपल्या विरोधात सत्ताधाऱ्यांचं षडयंत्र असल्याचा आरोप रश्मी बर्वे यांनी केला होता. त्यामुळं त्यांच्या बाजूनं सहानुभूतीची मोठी लाट असल्याचं पाहायला मिळालं. त्याचाच फायदा श्यामकुमार बर्वे यांना होईल असं बोललं जातंय. महाविकास आघाडीच्या सर्वच घटक पक्षांनी बर्वेंना दिलेली साथ आणि ठाकरे पवारांच्या सहानुभूतीच्या लाटेचा बर्वेंना होणारा फायदा यामुळं इथं काँग्रेस जिंकू शकते असं बोललं जातंय.
काँग्रेसची दलित आदिवासी अल्पसंख्याक विकासाचं नरेटिव्ह रामटेकमध्ये बर्वे यांना प्लसमध्ये घेऊन जाऊ शकतं असं देखील सांगण्यात येत आहे. तसंच शिंदे गटाकडून आयत्या वेळी काँग्रेसचे आमदार राजू पारवे यांना पक्षात घेत उमेदवारी दिल्यामुळं मतदारसंघात त्यांच्याबद्दल नाराजीचा सूर पाहायला मिळाला. रामटेकची जागा भाजपला मिळावी यासाठी भाजपचे पदाधिकारी आग्रही होते, पण ही जागा शिंदेंच्या पारड्यात पडल्यामुळं इथं भाजपच्या कार्यकर्त्यांनी पारवे यांच्यासाठी म्हणावी तशी ताकद लावली नसल्याचं कळतंय. त्यामुळंच रामटेकची जागा काँग्रेसला मिळेल असा अंदाज वर्तवला जातोय. काँग्रेसला सेफ वाटणारी नववी जागा म्हणजे सोलापूर. काँग्रेसच्या प्रणिती शिंदे आणि भाजपचे राम सातपुते असा सामना सोलापूरमध्ये रंगलाय. घरचा उमेदवार विरुद्ध बाहेरचा उमेदवार असा प्रचार लोकांपर्यंत पोहोचवण्यात प्रणिती शिंदेंना सोलापुरात पहिल्यापासूनच यश आलं. सुशीलकुमार शिंदेंनी आखलेली रणनीती आणि राहुल गांधींची सभा याचा देखील मोठा इम्पॅक्ट मतदानावर पडल्याचं समजतंय. तसंच मुस्लिम आणि दलित समाजाची एक गठ्ठा मतं प्रणिती शिंदे यांच्या पारड्यात पडल्याचं स्थानिक पत्रकारांचं मत आहे. तसंच मराठा मतदारांची चांगली साथ देखील यावेळी प्रणिती शिंदे यांना मिळाल्याचं बोललं जात आहे. विधानसभा मतदारसंघ वाईज पाहिलं तर मोहोळ, सोलापूर दक्षिण आणि सोलापूर मध्यमध्ये भाजप वरचढ असल्याचं बोललं जात आहे. असं असलं तरी सोलापूर मध्यमध्ये प्रणिती शिंदे स्वतः आमदार असल्यामुळं सातपुतेंना मोठी बाजी मारता येईल की नाही याबद्दल प्रश्न आहे. अक्कलकोट, पंढरपूर आणि सोलापूर शहर उत्तरमध्ये अटीतटीची लढत असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे सध्या तरी सोलापूरचा सामना फिफ्टी फिफ्टी असला तरी काँग्रेसला ही जागा जिंकण्याचा विश्वास वाटतोय. काँग्रेसला सेफ वाटणारी दहावी जागा म्हणजे गडचिरोली चिमूर लोकसभा. गडचिरोली चिमूरमध्ये भाजपचे अशोक नेते विरुद्ध काँग्रेसचे डॉक्टर नामदेव किरसान असा सामना पाहायला मिळालाय. अशोक नेते हे गेले दोन टर्म खासदार असूनही मतदारसंघासाठी त्यांनी विशेष अशी कोणतीही कामं न केल्याची तक्रार इथल्या मतदारांमध्ये आहे. तसंच काँग्रेसनं इथून प्रशासकीय अधिकारी राहिलेल्या डॉक्टर नामदेव किरसान यांच्या रूपात एक उच्च शिक्षित उमेदवार दिल्यामुळं ही काँग्रेससाठी जमेची बाजू असल्याचं सांगितलं गेलं. त्यामुळंच गडचिरोलीत देखील काँग्रेसच्या बाजूनं वारं असल्याचं सांगितलं जातंय. धुळे लोकसभेमध्ये काँग्रेसच्या शोभा बच्छाव यांनी देखील भाजपच्या सुभाष भामरे यांना चांगली फाईट दिल्याचं सांगितलं जातंय. इथली एक गठ्ठा मुस्लिम मतं बच्छाव यांच्या पाठीशी उभी राहिल्यानं इथून अनपेक्षित निकाल लागू शकतो असं कळतंय. दुसरीकडे पुण्यातही काँग्रेसचे रवींद्र धंगेकर यांच्या बाजूनं वातावरण असल्याचं पाहायला मिळालं. इथं भाजपचा चांगला होल्ड असला तरी धंगेकरांचा कसबा पॅटर्न वर्कआउट झाल्यामुळं काँग्रेसच्या केडरला ही जागा मिळण्याची आशा आहे. त्यामुळे काँग्रेस या सतरा जागांपैकी किती जागा मारणार हे चार तारखेच्या निकालानंतर स्पष्ट होणार आहे. पण तुम्हाला काय वाटतं, दोन हजार एकोणीसला फक्त एक खासदार असलेल्या काँग्रेसला यावेळी किती जागा मिळतील? तुमची मतं कमेंट करून नक्की सांगा आणि लोकसभा निवडणुकीचे सर्व अपडेट जाणून घेण्यासाठी BolBhiduला सबस्क्राईब करा.